ऑल इंडिया पॅन्थरतर्फे जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले आहे. निवेदनामध्ये असा विषय आहे की आमची जी दिदी आहे तिने आपण म्हणतो उच्च जात आणि दलित समाजातून आपल्याला माहीत असेल, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगायचा असा विषय की यांनी चार ते पाच वर्ष प्रेम प्रकरण आहे यांचं, प्रेम प्रेम केलं, चार ते पाच वर्ष यांचं प्रेम होतं. त्यांनी लग्नाचा विचार केला. लग्नाचा विचार केल्यानंतर त्यांचं लग्नही झालं. लग्न झाल्यानंतर त्यांनी दहा बारा वर्ष दहा बारा दिवस बाहेर भाडं भाडेतत्वावर फ्लॅट घेऊन ते राहिले. परंतु विषय आला घरातला. घरातला विषय आल्यानंतर दिदी त्या मुलाला म्हणली की काय नाही की तुझ्या घरी मला राहायचं आहे. तर तो बोलला ठीक आहे, मी घरात विचारतो. विचारल्यानंतर त्यांच्या घरातल्यांनी सरळ त्यांना नकार दिला, का तर मुलगी दलित आहे म्हणून, की ती मुलगी आपल्याला नको आहे, त्या मुलीला सोडून दे. मग त्या कार्यकर्त्यानं हिच्यावर प्रेमसंबंध ठेवले, त्याच्यानंतर लग्नाचा आमिष दाखवलं. यासाठी आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशनला गेलो असता तिथे बी आम्हाला उडाउडीची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला न्याय द्यावा हा माझा प्रयत्न राहणार आहे ऑल इंडिया पॅन्थरचा. ऑल इंडिया पॅन्थर्स यांना ही न्याय द्यायचं कामच करत असते. तू तिथे भिवू नको, आम्ही तुझ्या तुम्ही आम्ही सर्व तुझ्याबरोबर आहोत. आणि दोन शब्द तू मीडिया पुढं तू सांग तुझ्याबद्दल काय झालं ते.
सोबत रिलेशनशिपमध्ये होते. त्यानं प्रेमाचं, आम्ही दोघं एकमेकांसोबत प्रेम करू लागलो. प्रेमाचं रूपांतर विवाहामध्ये झालं. आम्ही दोघांनी पंचवीस जूनला कोर्ट मॅरेज केला. त्यानंतर त्याला म्हणलं की मला तुझ्या घरी घेऊन चल. तर तो म्हटला की ठीक आहे, माझ्या घरी विचारतो, बोलतो माझ्या घरच्यांशी. त्याच्या त्यांना घरी विचारलं, त्याच्या घरचे म्हणले की आम्ही या मुलीला स्वीकार करू शकत नाही, कारण की ही मुलगी खालच्या जातीची आहे, ती मांगाची असल्यामुळे आम्ही तिचा स्वीकार करू शकत नाही शकत नाही. तर तो मला म्हटला की असं असल्यामुळे मी मी तुला तुझ्यासोबत मी नाही राहू शकत, मला हे मान्य नाही आहे लग्न. आणि तो मला सोडून गेला. म्हणून मी सरांकडे विनंती करते की मला न्याय द्यावा. धन्यवाद.
त्या गोष्टी त्यांनी पोलीस स्टेशनला बी सांगितलेल्या आहेत. पोलीस स्टेशनने त्यांना उडवाउडवीची उत्तर दिले आहेत. पण तू काळजी करू नको, आम्ही आहे तुझ्याबरोबर. कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर ह्या मुलीचा जर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला, तीनशे शहात्तरच्या मुलावरच गुन्हा दाखल नाही झाला तर ऑल इंडिया पॅन्थरतर्फे आम्ही आत्मदानाचा इशारा देतोय, एवढंच मी सांगतो. जय जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थरतर्फे सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देण्याचा विषय असा आहे की काल आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशनला कमीत कमी सहा वाजेपर्यंत होतो, तरी कुठल्याही अधिकाऱ्यानं शाहूपुरी पोलीस स्टेशननं कोणतीही मुलीची ज्या दखल घेतलेली नाही आहे. किरकोळ गुन्हे दाखल करू आणि आम्ही विचार करू, मग ह्या अधिकाऱ्यांच्या मागं गुन्हे ह्या गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न हे शाहूपुरी पोलीस स्टेशन करत आहे, आम्हाला हे दिसून आलं. यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांसाठी जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये आलेलो आहे. ह्या मुलीला जर न्याय मिळाला नाही तर मोठ्यात मोठं तीव्र स्वरूपाचे आंदोलन ऑल इंडिया पार ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या मार्फत आम्ही सातारा जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयाबाहेर आम्ही हे करणार आहोत.
संबंधित मुलगी ही मातंग समाजाची असून या मुलाने त्या मुलाने त्या मुलीला नाकारलेलं आहे, कारण की तू खालच्या जातीची आहेस आणि माझ्या घरातले तुला समजून घेणार नाहीत. माझे आई वडील माझे चुलते म्हणलेले आहेत, आत्या म्हणलेले आहे की पोरगी घरात आणायची नाही का, तर ती मातंग समाजाची आहे. त्याच्यानंतर त्या मुलाने ह्या मुलीचं गळ्यातलं पैसे बिशे सगळे घेऊन तो प्रसार झालेला आहे. ह्या गोष्टी त्यांनी गोपन्यामध्ये आम्हाला सांगितल्या, परंतु हे मीडियाद्वारे आम्ही तुम्हाला सांगत आहे. आणि लग्नाचे कागदपत्रे बी त्याने घेऊन ठेवलेले आहेत. आणि तिथे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करताना लगेच वकील विकील कसे काय आले, त्या मुलाच्या बाजूनं कार्यकर्ते कोणी बोलावले, माणसं कोणी बोलावली, यानुसारच कळत आहे आम्हाला की याला अटक बी न करता त्याला संध्याकाळी सोडण्यात आलेलं आहे. परंतु याची जर दखल घेतलेली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार, एवढं मी सांगेन. तीनशे शहात्तर आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्यानं जसं ज जी त्यानं वागणूक केलेली आहे त्या नराधमाने याला अटक झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी आणि तीनशे शहात्तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, एवढंच मी सांगतो.